फक्त एवढा डबा कोणी भरला मला सांगा.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
का हो? का डबल का?
डबा डब्याचा डबा नक्कीच दिवस आहे का?
अरे कहना क्या चाहते हो?
होय, बस नाही ना डबा, काय माहित नाही आपल्याला बघ.
कोणी भरला? तुम्ही भरला ना?
होय, मी भरला.
मग गॅरंटेड डबा चेंज झालेला आहे. डबा पटकन भरा.
त्यातच होता हो दादा, तोच होता डबा.
त्याच्यावरचा चुकीचा डबा आहे तो.
चुकीचा डबा आहे मग.
हे डबा कोणी भरला सांगा मला.
मी भरला की, पण डबा चुकीचा कसा आहे?
नक्की हाच आहे का? निवांत निघतो यार.
हाय का हा डबा आहे?
Yes boss. ते जरा झाकण बघू, झाकण जरा काढा बघू कसला डबा घेतला.
झाकण पण बदल नाही.
बघा
झाकण नाही बसतंय ना व्यवस्थित बघा, नाही तर अजून हे व्हायचं.
हे असं असते. Good morning, welcome to my new blog. इथे चालल्या तुळस देवतीची पूजा. हम्म. साहेबांना आता फिरवायचंच आहे. हो फिरवायचं आहे, फिरवायचं आहे. अरे हो, किती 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 लाड, किती प्रेम. चला आलोच जाऊन आम्ही. गेल्यात मॅडम, आपण जाऊया फिरायला, जाऊया. चला चला म्हणजे कसं पळतोय बघा आता. चला बाप्पा पळला बघा माकड तोंड बाहेर म्हणले लगेच पळतोय. मोर गाईच आणि आमचा सोंडू गाईच. चला लवकर घरी. मंगिंग तू आहे शंगिंग. हा हा आता परत झालं सुरू बघा. चला ये इकडं, खजाना उडकते खजाना. ये चला जाऊया वापस घरी. जेऊया आता, जेवायला बघूया काय काय आज आहे. स्पेशल आळूची वडी आणि बा फ्रायचं स्पेशल खाऊया आणि मग भेटूया. Hello guys, good morning, welcome to my new vlog. आता आम्ही बसलेलो आहे बघ्यापाशी खूप दिवसांनी, आठवड्यातनी एकदा. म्हणून जेवायचे नाही जेवायचे बघू हे बघू कुठं बघू कुठं मी बघू. चिलट सगळे त्याला त्रास देतात, धरा लाव मार.
काय म्हणते मी? लसूण आधी सोड.
चला लसूण सोड,
सोड तिथली पाहिजे.
खात नाही. आता आम्ही जेवतो. हे काय खायला बघितलं खाल्लं नाही काय.
चला जेऊ आणि भेटू तुम्हाला परत. आज सुट्टी आहे दणकाटून, आज रेस्टम फेस्ट घर घरच्या कामासाठी.
का गं बाई खात नाही माझं किट्टू? का खात नाही हो? काय झालं माझ्या किट्टूला एवढं? कसं झालं? कोणी केलं? हो हो हो, कोणी कोणी कसं करायचं?
अगं बापरे,
खाल्लं तर चांगलं औषध ना. हं?
नाही नाही परत ना काय मग होईल ते होईल, पुढच्या पुढं बघायचं बरोबर का. शेंगिंग आलाच, फोन आलाच.
घड्याळ नेणार आहे का?
मग
हे कुठे ठेवायचं अगरबत्ती?
आवरावरी साफसफाई चालू आहे मॅडमची, तर साफसफाई चालू आहे. आणि बंगिंग इतर येऊन बसलेली आहे.
आता कोणी नाही टुई नाही काय सुद्धा
रात्रभर क्विंग ट्विंग क्विंग ट्विंग करतोय नुसता, आता निवांत पसरतोय. सत्य आहे. फक्त एवढा डबा कोणी भरला मला सांगा.
का हो? का डबल का?
डबा डब्याचा डबा नक्कीच दिवस आहे का?
अभी मजा आएगा ना भिड़ो.
होय, बस नाही ना डबा? काय माहित नाही आपल्याला बघ.
कोणी भरला? तुम्ही भरला ना?
होय, मी भरला.
मग गॅरंटेड डबा चेंज झालेला आहे. डबा पटकन भरा,
त्यातच होता हो दादा, तोच होता डबा.
त्याच्यावरचा चुकीचा डबा आहे तो.
चुकीचा डबा आहे मग.
हे डबा कोणी भरला सांगा मला.
मी भरला की, पण डबा चुकीचा कसा आहे?
नक्की हाच आहे का? निवांत निघतो.
हाय का हा डबा आहे?
Yes boss. ते जरा झाकण बघू, झाकण जरा काढा बघू कसला डबा घेतला.
झाकण पण बदल नाही.
बघा
झाकण नाही बसते ना व्यवस्थित बघा, नाही तर अजून हे व्हायचं.
हम्म. हम्म.
हे असं असते
देवा, ये देवा, ये मैं भूल ही गया था.
अहो दादा, मला काय माहिती.
डबा चेंज. म्हणजे खटका का बसाना, खटका का बसाना, तर बघतोय डबाच वेगळा.
पटापट वर मग दूर.
स्टॅच्यू झाला, स्टॅच्यू स्टॅच्यू झाला तसंच बसून. चला फिरवा निवाला गड्याला. चला जीवया. आज आहे वांग्याचं कालवण बघू शकता, चपाती भात ह्याच्यातच आहे. चला जीव मग भेटू. चला काय ब्लॉगला इथं संपूया. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तले बाय.